पोरस्कडे जंक्शनार सिग्नला कडेन मातशे मुखार सिग्नलाचे MH passing गाडी आसा. म्हशीचेर मारल्या पळय, म्हशीच्या तोंडार सारकी मारल्या. एक्सिडंट जाला सकाळी 5:30. ही रातची गोरवां जी सोडून घालतात टू व्हिलरकारांक ही जीवघेणो प्रसंग जाता. सदांच रातची गोरवां ही रस्त्यार आसता हांगासर अशी. हो अपघात सकाळी 5:30 जाला. गाडी कशी परताली पळयात. मारल्या म्हशीचें तोंड सामकें काबार, म्हस जाग्यार काबार जाल्या. पळयात, पोरस्कडा जंक्शन, सॉरी, सिग्नलाच्या मातशे मुखार भिरांकूळ अपघात जाल्लो आसा. रातचे म्हशी हे रस्त्यार भोंवतात. कोण तरी ट्रकवालो फुडें मारून गेला त्या म्हशीक. तेची शिक्षा ह्या स्विफ्टवाल्याक मेळ्ळा. तेची ट्रकवालो मारून गेलो, फाटल्यान म्हस तशी जाग्यार पडोन आहली. हांगा रातचे लायटी ना. कितले फावटी व्हिडियो केल्या लायटींक लागून. हांगा सरकाराक अजून जाग येयना. PWD खात्या, इलेक्ट्रीक डिपार्टमेंट अजून जाग येयना. हांगासर लायटी ना ह्या सिग्नला कडेन. कितलेशे फावटी हांवें रिक्वेस्ट केल्ली हांगा लायट घालपाची म्हणून, सिग्नला कडेन एक्सिडंट जातात, लायट घालपाची म्हणून. आतां पळयात, ट्रकवालो मारून गेलो म्हशीक, तेच्या फाटल्यान स्विफ्ट येता म्हशीचेर चडली. स्विफ्टान फॅमिली आहली, कांय जावंक ना फॅमिली. पूण फुडें जो फाटल्यान जो बायकवालो येयलो MH passing, तोय त्या म्हशीचेर गाडी चडली. तेची बी तेका कळोंक ना, काळोखाक लागून रातचें कांयच कळोंक ना. तो बायकवालो मातसो गंभीर आसा, तेका मार लागला. तेचें हेल्मेट पळोवंक शकता, बायक खंय आसा आनी हेल्मेट 50 मिटराचेर हेल्मेट भायर हेल्मेट गेला. म्हटल्यार कितलो व्हडलो धपको बसला तिचो तुमी पळोवंक शकता. पुलीस पंचनामो करता. ही खबर सकाळची 5:30ची. जायते फावटी हांवें व्हिडियो केले हांगा, रिक्वेस्ट केल्ली सरकाराक सिग्नला कडेन एक 100 मिटरार लायटी घालचे म्हणून. लायटी खांबे ना, कांय ना. लायटी काळोखार गोरवां, भटकी गोरवां भोंवतात हांगा. कितलेशे फावटी सांगलें हांवें, पूण कोण हेची जाग घेयना. आतां तरी हे अपघात तेका एम्बुलन्सान आजिलो हॉस्पिटलान व्हेला.
पोलीस पंचनामो करता.
आज हायवे जो ॲक्सिडंट जाला तो कदाचित सकाळी 5च्या आसपास, 5-6च्या आसपास हो ॲक्सिडंट जाल्लो आसा. आनी हांगासर दर खेपे हो ॲक्सिडंट जाता, कारण हांगासर जो डिवायडर आसा, डिवायडर खंयच जो 200 मिटराचे लाय हे कामेच दिसना आनी हांगासर काळोख खूब आसता. हेच्या पयलीं आनी हांव हे PWD जरा रिक्वेस्ट करता, गव्हर्मेंटाकूय रिक्वेस्ट करता, हांगासर अपघात जाता ते एक तर लायटी नासतात आनी दुसरी गजाल म्हणजे हांगासर जे उदक भरलेलें आसता प्रत्येक रस्त्याच्या सायडीक, जे गटार नासल्या कारणान उदक जे वचूंक जाय ते वचना आनी गाडयेचो कंट्रोल गेल्या कारणान हो एक्सिडंट जाता. हेचेर जरा दखल घेवची इतकेच मागता. धन्यवाद.